नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय म्हणायचं?
अहो, सोन्या बोकाले ठाकूर.
हम्म.
आज अं, ती आपलं झेंडा पण धनाडू बापू त्यांनी दिला होता. मातीचा का नाही म्हणले बैल ते आम्हाला एक मैदान, तर त्यांच्यावर दिलं. चांगली पाहिली गाडी गाठा नव्यात लागली.
याचं नाव ठाकूर का?
हा, ठाकूर.
अं, याचे मागचं मैदान कुठले गेलेलं यानं?
मागचं मैदान आता काय जरा पाहायला लागलो होतं पाहिलं थोडं, अं, पंधरा दिवस बसून ठेवलेलं. त्याच्या मागचं मैदान रेटरीधनला केलेलं, तर अं, गट काढलेला, सीमेला मार खाल्ला, जरा पाय दुखापत होती. आता जरा बैल क्लिअर वाटलं म्हणून आणला आज.
पायाला दुखापत घेत झालेली त्याची. मग आजचं नियोजन कशा प्रकारे झालं?
आज जरा मौरा नाही म्हणलं, म्हणलं बघूया आता मातीत कसा बोलतो म्हणलं, आणला आज.
ही फाटी थोडी, तांदूळवाडीची फाटी थोडी रिस्की वाटते का पळताना?
नाही, त्याचा काही विषय नाही. पुढं जरा म्हणजे अं, पाणी हे आहे, पण आपलं टेले बिले अडवलं आणि तिने बॅरिगेट लावले, तर सोयीचं केलं, त्याचा काही विषय नाही.
म्हणजे चांगल्या प्रकारे नियोजन त्यांनी केलंय.
नियोजन चांगल्या प्रकारे केलं.
पायाला त्याच्या काय झालेलं म्हटलं?
ती पुढं गाडी थांबताना दगड लागलेला होता नक्कीला.
हे कुठल्या मैदानात झालेलं?
तो इथं आमच्या इथं विंगला.
विंगला झालेलं. आज गटपास झाला. गटामध्ये गाडी कशी पळाली, सुट्टीला कशी पळाली?
चांगली पाहिली गाडी, आठवण काही विषय नाही.
ड्रायव्हर कोण होता आज?
अं, आपल्या आक- अं, आकुड्यावर आपशिंगचे.
ते होते. फिक्स असतात का ड्रायव्हर ते?
नाही, आपलं तसं काय नाही, आपलं सगळे ड्रायव्हर आपल्या आपल्या बैलांच्या गाड्या कोण पण आणतो, त्याचा काही विषय नाही. सगळे ड्रायव्हर आपल्या बरोबर म्हणजे फ्रेंडली असतात, काय अडचण नाही.
कोणत्या खांदे पळाला आज ठाकूर?
डावीनं.
डावेनं पळाला. चालेल, तुम्हाला सेमीफायनलसाठी खूप खूप शुभेच्छा.